नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की आपल्या घरातील साध्या आरशाचा आपल्या जीवनात किती प्रभाव पडू शकतो? ते वास्तू वास्तुशास्त्रानुसार आरशाची योग्य दिशा आणि योग्य स्थान स्थान निवडल्यास आपण आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि आनंद आणू शकतो. आपल्या घरात आरसा कुठे ठेवावा आणि कोणत्या दिशांना लावू नये याविषयी आज आपण जाणून घेऊया. आरसा प्रत्येक घरातील दैनंदिन वापरातील वस्तू आहे. हा आरसा जितकं घरातील सौंदर्य वाढवायला मदत करू शक शकतो तितकीच मदत तो घराचे आणि घरातल्यांचे भाग्य बदलण्यासाठीही मदत करत असतो. आपण अनेकदा घराच्या कान्या कानाकोपऱ्यात तो लावतो. या आरशाचा घराच्या भिंतीत लावण्याचा संबंध आपलं सुख आणि सौभाग्याच्या सौभाग्याशीही जोडलेला असतो. वास्तुशास्त्रानुसार कोणत्याही घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवण्यात आरसा महत्त्वाची भूमिका बजावत असतो. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये योग्य दिशेला आरसा लावल्यास तो तुमच्या आनंदाचं माध्यम बनू शकतो, तर चुकीच्या दिशेला असलेला आरसा तुमच्या दुर्दैवाचे आणि सर्व प्रकारच्या संकटा संकटांचे मोठे कारण बनू शकतो. म्हणूनच घरात आरसा लावताना काही वास्तुनियम नेहमी लक्षात ठेवायला हवे. वास्तुशास्त्रानुसार घरात नेहमी आयताकृती, चौकोनी किंवा अष्टकोनी आरसा लावावा. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये टोकदार आकाराचे आरसे लावू नये. बाथरूममध्ये आरसा लावताना दारासमोर नसेल याची काळजी घ्याव घ्यावी. त्याचप्रमाणे जो आरसा तडकलेला किंवा अस्पष्ट असेल तो अजिबात घरात ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार तुटलेला किंवा तडकलेला आरसा किंवा काच अशुभतेचं लक्षण मानले जाते. वास्तुशास्त्रात प्रत्येक गोष्ट ठेवण्यासाठी योग्य दिशा सांगितली आहे, ज्याचे पालन केल्याने जीवनात कधीही आर्थिक समस्या येत नाही आणि घरात समृद्धी राहते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या आत पश्चिम किंवा दक्षिण दिशेच्या भिंतीवर कधीही आरसा लावू नये. आरसा फक्त पूर्व आणि उत्तर दिशेला लावणे शुभ मानले जाते. या दिशेलाही आरसा असा लावावा की पाहणाऱ्याचा चेहरा नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला असावा. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये योग्य दिशेला आरसा लावल्यास तो तुमच्या आनंदाचं माध्यम बनू शकतो, तर चुकीच्या दिशेला असलेला आरसा तुमच्या दुर्दैवाचं आणि सर्व प्रकारच्या संकटाचं मोठं कारण बनू शकतो. घराच्या दक्षिण आणि नैऋत्य दिशेला आरसा लावू नये. आरसा हा पाहण्याचा स्रोत अस असल्यास तो योग्य दिशेला लावणे आवश्यक आहे.
दक्षिण आणि पश्चिम दिशेला लावलेला आरसा विरुद्ध दिशेतून येणारी ऊर्जा प्रतिबिंबित करू शकतो. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या बेडरूममध्ये आरसा लावणं नेहमी टाळावं. वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या पलंगाचे प्रतिबिंब जर तुमच्या बेडरूममध्ये लावलेल्या आरशात उमटत असेल तर त्याच्या दोषामुळे वैवाहिक जीवनात परस्पर विश्वास आणि सामंजस्य कमी होतो. जागेअभावी बेडरूममध्ये आरसा लावणे तुमची सक्ती असेल तर त्यासाठी आवरण किंवा पडदा घ्या. आरसा वापरल्यानंतर झाकून ठेवा. घराच्या दक्षिण आणि पश्चिम भिंतीवर आरसा लावणं टाळावं. त्यासोबतच स्वयंपाकघरात आरसा लावणं देखील अशुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार तुमचे सुख आणि सौभाग्य देखील योग्य दिशेला लावलेल्या आरशाची आरशाशी संबंधित असते. आरसे लावताना केलेल्या ह्या छोट्या छोट्या चुका वास्तुदोष निर्माण करू शकतात. वास्तुनियमानुसार घरामध्ये आरसा लावल्यास सुख समृद्धी आकर्षित होते. आरसा नियतीचे दरवाजे उघडतो असं म्हणतात, पण चुकीच्या दिशेला आरसा लावल्याने घरात गरिबी येण्याचीही शक्यता उद्भवू शकते असं मानलं जातं. तुमच्या घरात कुठल्या दिशेला आरसा लावला एकदा तपासून बघा आणि योग्य दिशेला नसेल तर ताबडतोब त्याची दिशा बदला. धन्यवाद.